कागल शहरातील गोपाळकृष्ण गोखले विद्यामंदिर शाळेच्या आवारात सध्या कावळ्यांनी चांगलीच दहशत निर्माण केली आहे. शाळेच्या परिसरातील एका झाडावरील घरट्यातून कावळ्याचं पिल्लू बाहेर पडल्यानं संतप्त झालेल्या कावळ्यांनी येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांवर अक्षरशः हल्ला चढवलाय. त्यामुळं या भागातून पायी जाणाऱ्या लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून नागरिक हल्ल्यापासून बचाव करण्यासाठी पळ काढत असल्याचं चित्र आहे. कागल इथल्या गोपाळकृष्ण गोखले विद्यामंदिरच्या आवारात अनेक मोठी झाडं आहेत. या झाडांवर कावळ्यांची अनेक घरटी आहेत. गेल्या दोन दिवसांपासून यातील एका घरट्यातून कावळ्याचं एक पिल्लू बाहेर पडलं आणि ते झाडाखाली आलं. परिसरातील काही लोकांनी या पिल्लाला रस्त्याच्या कडेला सुरक्षित ठिकाणी हलवण्याचा प्रयत्न केला, मात्र हा प्रयत्न कावळ्यांना मान्य नव्हता. पिल्लाला हात लावण्याचा प्रयत्न होताच झाडावरील कावळ्यांनी संतप्त होऊन जोरदार ओरडण्यास सुरुवात केली आणि थेट लोकांवर हल्ला चढवला. या घटनेनंतरही कावळ्यांचा राग शांत झाला नाही. पिल्लू झाडाखाली असल्यानं पिल्लाच्या संरक्षणासाठी झाडावरील कावळ्यांनी परिसरातून येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक व्यक्तीवर हल्ला करणं सुरू केलंय. अचानक डोक्यावर, खांद्यावर चोच मारून कावळे लोकांना जखमी करतायत. यामुळं या रस्त्यानं जाण्यास विद्यार्थी, नागरिक घाबरत आहेत. अनेक नागरिक रस्त्यावरून अक्षरशः पळ काढत आहेत, तर काही जण लांबचा वळसा घालून जात आहेत. या अनपेक्षित हल्ल्यांमुळे गोपाळकृष्ण गोखले विद्यामंदिर परिसरातील नागरिकांमध्ये कावळ्यांची दहशत निर्माण झाली आहे. कावळ्याच्या पिल्लाला सुरक्षित स्थळी हलवून किंवा कावळ्यांच्या या हल्ल्यांवर नियंत्रण मिळवून नागरिकांना दिलासा देण्याची आवश्यकता आहे.